महानगरपालिका निवडणुकांच्या आधीच भाजपने एक सर्वे केलाय असं माध्यमांमधून सांगितलं जात आहे आणि हाच महानगरपालिका निवडणुकीसाठी केलेला जो एक सर्वेक्षण आहे तो सध्या चर्चेत आहे. आणि या सर्वेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये सध्या मोठा भाऊ कोण आहे आणि छोटा भाऊ कोण आहे हा वाद आता पाहायला मिळतोय. माध्यमांच्या माहितीनुसार आगामी महापालिका निवडणुकीत मुंबईत भाजप हा मोठा भाऊ तर शिंदेची शिवसेना छोटा भाऊ असणार आहे. त्याचबरोबर मुंबईत भाजपच्या नगरसेवकांची संख्या ही तुलनेत म्हणजे शिंदेच्या शिवसेनेच्या तुलनेत जास्त आहे, अधिक आहे आणि भाजप अधिक जागांवरती म्हणूनच ठाम असल्याचं देखील म्हटलं जात आहे. मुंबईसाठी भाजपने दीडशे जागांचा नारा दिलाय, एकूण दीडशे जागांचा नारा. आणि ठाण्यातील स्थिती पाहिली तर शिवसेनेला अधिक जागा देऊन भाजपला धाकट्या भावाची भूमिका जी आहे ती ठाण्यामध्ये स्वीकारायला लागू शकते अशी चित्र आहे. याबाबत शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांना विचारलं असता भाऊबंदकीबाबत वरिष्ठ निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया महायुतीच्या नेत्यांनी देखील दिली आहे. संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे, महापालिकेच्या सर्वेने शिवसेनेच्या सर्व महत्त्वाच्या जागा ज्या आहेत ते भाजपला जाणार का, म्हणजे या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जो सर्वे केलाय त्यामुळे, आणि महानगरपालिकेत भाजप मोठा भाऊ आणि शिंदेची शिवसेना छोटा भाऊ असं जे म्हटलं जात आहे त्यामुळे ही बाब एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला तरी पटते का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीने चांगलीच कंबर कसली. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबई आणि ठाण्यातली गणितं यावेळी वेगळी असणार आहेत. मुंबई महापालिका काबीज करण्याचं लक्ष आहे ते जे भाजपने आता ठेवलंय आणि शिवसेनेची दोन सेना झाल्याने भाजपासाठी आता मोठी संधी जी आहे ती मुंबईच्या महापालिकेत निर्माण झाली. तर ठाण्यात शिवसेनेची ताकद असल्याने तिथे भाजपला तडजोड करण्याची शक्यता दिसते, म्हणजे इकडे भाजप कमी जागा घेऊ शकते ठाण्यामध्ये आणि त्यावरूनच महायुतीत मोठा भाऊ कोण याची चर्चा आत्तापासूनच सुरू झाली आहे. याला अजून एक महत्त्वाचं कारण देखील सांगितलं जात आहे, ते कारण म्हणजे भाजपचा अंतर्गत सर्वे. हो, मुंबईत दीडशे जागा ज्या आहेत ते लढवल्या तर भाजपला फायदा होईल असा हा सर्वे सांगतोय. तसेच ठाकरे बंधूंची संभाव्य युती सुद्धा भाजपला त्रासदायक ठरणार नाही अशी शक्यता जे जी आहे ती या सर्वेमधून व्यक्त केली जाते.
आता जी युती झाली तर त्रास होणार नाही, त्रासदायक ठरणार नाही, यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट्स ज्या असतात या बाबतीत त्या आम्हाला ऐकायच्या असतात, जेणेकरून आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ते मांडत असतो. पण हा सर्वे म्हणजे महायुतीतल्या मित्र पक्षांनाच भाजपनं एक इशारा दिलाय असं देखील संदेश जो आहे तो, एक प्रश्न जो आहे तो आता निर्माण केला जातोय. कारण भाजपचा हा अंतर्गत जो सर्वे आहे हा कुणाला सूचक इशारा असू शकतो तर तो शिंदे यांच्या शिवसेनेलाच आहे. कारण युतीमध्ये राहण्यासाठी त्यांच्याच नावाची चर्चा जी आहे शिंदेच्या शिवसेनेची ती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पालिकेचं मैदान आता काही दूर नाहीये. स्थानिक पातळीवर आपली ताकद सिद्ध करण्यासाठी प्रत्येक पक्ष जो आहे तो प्रयत्नशील असणार आहे. त्यामुळे जागा वाटपाचा आणि मोठेपणाचा मुद्दा युतीतले सगळे पक्ष कसे हाताळतायत हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरतंय. भाजपचे नेते मंत्री गिरीश महाजन म्हणतात, आता आमच्यामध्ये आणि वरिष्ठांमध्ये कुठे मोठा भाऊ आणि कुठे छोटा भाऊ तर कुठे मधला भाऊ हे मला तर काही माहीत नाही आहे, पण माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे दोन्ही नेते पक्षांचे सर्वेसर्वा आहेत, ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि मग ते सगळ्यांची भाऊबंदकी जी आहे ती ठरेल असं महाजन म्हणतात. शिवसेना पक्षाचे नेते संजय शिरसाट यांना त्या सर्वेबद्दल विचारलं असता हे पक्षाचे नेते जे आहेत ते काही अंशी आपली परिस्थिती काय आहे किंवा पक्षाची स्थिती काय आहे याचा फक्त ते सर्वेच्या माध्यमातून आढावा घेत असतात असं म्हणतायत. पुढे शिरसाट म्हणतात की आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा सर्वे हा प्रत्येक पक्षाच्या नेत्याने केलाय, मग त्याच्यामध्ये कोण छोटा भाऊ कोण मोठा भाऊ हे आता ठरणार नाहीये, याला अवधी आहे. असे आणखी मधल्या काळामध्ये आणखी सर्वे होतील, आणखीन त्यात रिझल्ट देखील येतील. म्हणून आमच्यासारखे नेते सर्वेचा बेस घेऊन पक्षाचा कामकाज फक्त करत असतो. म्हणून आजच्या घडीला हे सांगणं उचित नाहीये की कोण मोठा भाऊ आहे आणि कोण छोटा भाऊ आहे. शिरसाटांच्या या वक्तव्याने तरी असं जाणवतंय की त्यांनी या सर्वेची कुठेच गिनती केलेली दिसत नाहीये. गेल्या वर्षांच्या लोकसभा आणि विधानसभेच्या जागा वाटपात देखील भाजपचं भाजपचं वर्चस्व होतं. सर्व पुढे हे सर्वे पुढे करत भाजपने अनेक जागांवर आपला अधिकार प्रस्थापित केलेला आणि दबक्या आवाजात या सर्वेंबद्दल म्हणजे जेव्हा विधानसभेच्या आणि लोकसभेच्या ज्या सर्वे येत होत्या त्या सर्वेंबद्दल दबक्या आवाजात अशी चर्चा होती की शिंदेच्या शिवसेनेमध्ये या सर्वेंबाबत नाराजी आहे, त्यामुळे पालिकेच्या वेळी तरी सर्व सर्वे पुराण नकोय असा एक प्रकारे संदेशच शिंदेच्या शिवसेनेकडून दिला जातोय का, हा प्रश्न आता निर्माण होतोय. शिरसाटांचं जे वक्तव्य आहे त्यामुळे देखील हा प्रश्न निर्माण होतोय. यावर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील टीका केली आहे. सुषमा अंधारे म्हणतात, भाजपा ही मुंबईच्या निवडणुका लागल्यानंतर भाजपा छोटा भाऊ आहे, शिवसेना मोठा भाऊ आहे म्हणत होती, पण भाजपा आता जर डंके की चोट पर जर सांगत असेल की शिंदेची शिवसेना छोटा भाऊ आहे आणि आम्ही मोठे भाऊ आहोत, तर मग शिंदेंनी खरंच बाळासाहेबांचा सन्मान वाढवला की घटवला? खरंच बाळासाहेबांचा जो बाणा आहे तो बाणा शिंदे आणि शिंदेच्या लोकांच्या ठाई आहे का, हे आता विचार करायला हवं असं सुषमा अंधारे म्हणतात.
नितेश राणे यांनी देखील प्रतिक्रिया याबाबत दिली आहे. ज्यांचे आमदार आणि नगरसेवकांची आणि मतदारांची ताकद जास्त आहे त्याला तेवढा मान सन्मान मिळायलाच पाहिजे. जसं वय ज्याचं जास्त असतं त्याला मोठा भाऊ म्हणतात, तसं राजकारणामध्ये ज्याची ताकद जास्त असते त्याला राजकारणामध्ये मोठा भाऊ म्हणतात. यात चूक काय आहे असं म्हणत भाजपच मोठा भाऊ आहे हे सांगण्याचा प्रयत्न राणेंनी केलाय. आता या संपूर्ण प्रकरणात दोन हजार सतराच्या निवडणुकीत मुंबई महापालिकेवर त्यावेळेच्या अखंड शिवसेनेचा भगवा फडकला होता आणि दोन हजार सतरामध्ये कसं भाजप आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री एकत्र युती होती, त्यावेळेला ते मुख्यमंत्री टिकवून ठेवण्यासाठी युतीची गरज होती. मग ते विधानसभेचं गणित लक्षात घेऊन भाजपानं मुंबईची सत्ता जी होती ती शिवसेनेच्या ताब्यात दिली. मुंबईत दोन हजार सतरा आणि बावीस दरम्यान शिवसेनेचं चांगलंच एक बळ पाहायला आपल्याला मिळालं. दोन हजार सतराला शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागी विजय मिळाला नगरसेवकांसाठी. निकालानंतर चार अपक्षांनी प्रवेश केला, मग मनसेच्या सहा नगरसेवकांनी प्रवेश केला. हे सगळं दोन हजार सतराला झालं आणि दोन हजार बावीस पर्यंत आणखी पाच जणांनी प्रवेश केला शिवसेनेमध्ये. मग मुदत मुदत जी आहे नगरसेवकांची ती संपेपर्यंत एकट्या शिवसेनेकडे सत्त्याण्णव नगरसेवक होते. पण दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेच्या बंडानंतर चित्र बदललं. मुंबईतल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक एक एक करून जे आहे ते शिंदेच्या गोटात गेले, सहभागी झाले तिकडे आणि शिवसेना फुटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेत फक्त पंचावन्न नगरसेवक राहिले आणि शिंदेच्या शिवसेनेत चव्वेचाळीस नगरसेवकांनी प्रवेश केला. आता ही ताकद जी शिवसेनेची होती दोन हजार सतरा मध्ये अखंड होती ती विभागली गेली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला छोटा भाऊ राहावं लागेल असं आता म्हणून म्हटलं जात आहे. म्हणजे शिवसेनाच फुटली आहे, त्यामुळे आता एकनाथ शिंदेकडे देखील चव्वेचाळीस नगरसेवक राहिले, त्यामुळे त्यांना छोटा भाऊ राहावं लागेल. शिंदे आणि ठाकरेंच्या वर्चस्वाच्या लढाईत आता मुंबईत भाजपाची ताकद जी आहे ती आता पुढे अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यात राज ठाकरे काय भूमिका घेणार हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीकडे पण सगळं सर्वांचं लक्ष आहे. मनसे स्वबळावर लढणार की ठाकरेंच्या शिवसेनेशी मनोमिलन होणार की महायुतीत सहभागी होणार, यावर बरंच काही आता पुढची जी निवडणूक येते त्यावर देखील मोठा भाऊ, छोटा भाऊ, मग मधला भाऊ हे सगळं काही अवलंबून आहे. त्यामुळे आता भाजपचा सर्वे आणि दोन्ही शिवसेनेची कोंडी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं, कोण मोठा भाऊ आहे आणि कोण छोटा भाऊ आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.